विठ्ठलाच्या कानामध्ये मासा ते आमचा कोल्यांचं
मंडळी, ताम पाहू शकता,
भारी लागते बाबा बाबा.
पाचशे रुपये किलो असा वाव आहे, दोन वाव आहे.
कसे खायाची
पलेर मासा आहे, सातशेला किलो असणार आहे.
यो बोंबेल, हे बघ यो बोंबेल.
बोट इथून हजार रुपयाला वाटा असणार आहे. तीनशे
एक बिराई माझी डोंगरावर
तुम्हाला पूर्ण वाटा दोनशेचा, पूर्ण शंभरचा पन्नासचा वाटा असणार. अडीचशे रुपये किलो असणार आहे. साडेसातशे किलो आहे. मा जितो वडा आहे, इकडं लिलाव लागलाय.
पाजवलेले आहे. मी बोटींची आलू काय.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता गौरी गणपती सर्व विसर्जन झालेलं आहे, सो ओढ लागणार आहे मच्छीची. सो हीच मच्छी घ्यायला आज थेट आलेलो आहोत करंजा मार्केटला, जो उरण येथे उपस्थित आहे. चला तर मंडळी, सैर करूया उरण करंजा फिश मार्केटची आणि व्हिडिओला करूया सुरुवात. मंडळी, ताम पाहू शकता कसली मोठी आहे बघा, सेटच लावलाय डायरेक्ट. आणि इकडं मच्छी फुल ऑन मोठी आली. अडीच किलोची ताम आहे, पाहू शकता. ही अडीच किलो असणार आहे. आणि ताम तुम्हाला सहाशे रुपये किलो असणार आहे, पाहू शकता. आणि कसली मोठी आहे. इकडं आहे मावरा, पाहू शकता. दादूस, किती किलोची असेल ही? ही मोठीवाली? हां, सहा किलो असेल ना? पाच किलो पाहू शकता, पाच किलोची आहे ताम. हे बघा, वजन करत आहे, सहा किलो आहे. सहा किलोची ताम असणार आहे. छत्तीसशे होणार आहे. सहाशे रुपयाला एक किलो असणार आहे. ताम बघा कसली मोठी आहे. आणि ती वाली चौदाशे चाळीस असणार आहे. ती ती किती किलो आहे? दीड किलो आहे का? दोन चारशे, म्हणजे अडीच किलोला शंभर ग्रॅम कमी, दोन चारशे असणार आहे. तो दादूस कसला मासा आहे? हा फलेर आहे का? फलेर कसा किलो आहे? हा दोनशे रुपये किलो. फलेर मासा आहे दादूसच्या हातान, दोनशे रुपये किलो असणार आहे. आणि हे दादूस काय असणार आहे? रावस कसा असणार आहे? सातशेला किलो असणार आहे. ओके, सातशेला किलो असणार आहे. किलोचा असेल ना यो? एक नऊशे ग्राम आहेत. आणि यो वाला साडेसातशे किलो असणार आहे. जाड्या बोलतात का? दाड्या, दाड्या बोलतात मासा. साडेसातशे किलो रावसचाच प्रकार पाहायला भेटणार आहे. मंडळी, फलेर मासा पाहू शकता कसलं मोठं आहे बघ, दादूस घेऊन चाललाय. मंडळी, हलवा आहे, चारशेला असणार आहे वाटा, पाच येणार आहे हलवे, पाहू शकता तुम्ही, छोटे आहे. आणि इकडं मोठ्यामध्ये सुरमई आहे.
मंडळी सुरमई आहे, छोटे आहे, बघूया किती किलो होते. एक किलो ऐंशी ग्रॅम असणार आहे. आणि इथं मोठी सुरमई आहे, पाहू शकता तुम्ही, चार पाच किलो आरामात जास्त होईल, पाहू शकता तुम्ही. आणि इकडं अजून सुरमई काढलेले आहे, छोटे छोटे सुरमई असणार आहे. त्या बघा फ्रेश असणार आहे पूर्ण. ताई कशी किलो असणार आहे सुरमई? साडेसहाशे किलो. ओके, सुरमई असणार आहे साडेसहाशे किलो. इथं मोठी सुरमई पण तुम्हाला भेटणार आहे. टोल मासा आहे हा बघा, आठशे ते नऊशे ग्रॅम बनला आहे. चिंबोरी पाहू शकता, मस्त अशी मोठी चिंबोरी आहे ती बघा, फुल ऑन खरपी चिंबोरी आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी पाहू शकता हजार रुपयाला वाटा असणार आहे, तीन चार कुर्ले असणार आहे याच्यात आणि मोठा आहे, पाहू शकता चिंबोरा हा बघा, चिंबोऱ्याचा नागाच पाहू शकता. असे तुम्हाला दोन ते तीन पीस भेटणार. इकडं आहे माकले आहे, पाहू शकता तुम्ही, माकल्यांचा वाटा लावलेला आहे. आणि इकडं तुम्हाला बोंबील पाहायला भेटतात. माकल्या कशा असणार आहे ताई? सर्व दोनशेच्या असणार. या तुम्हाला पूर्ण वाटा दोनशेचा असणार आहे, पाहू शकता माकले आहेत. आणि बोंबील वाटा कसा असणार आहे? शंभर रुपयाला, शंभर रुपयाला एक वाटा असणार आहे, दोन वाटे लागलेत. इकडं तुम्हाला दोनशे रुपयाला वाटा हा नल माकुल म्हणजे माकलाचा असणार आहे, छोटा माकुल असणार आहे. हा बघा, हा तुम्हाला दोनशे रुपये वाटा असणार आहे. पाहू शकता इकडं सुरमई वगैरे, हलवा, पापलेट वगैरे सर्व काही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर जाणून घेऊया काय रेट असणार आहे. आई याचं नाव काय असणार आहे?
हा पाला, काटेरी पाला,
पाला आहे मासा, काटेरी पाला का? आणि कसा असणार आहे हा वाटा?
तो दोनशेचा सर.
दोनशेचा पूर्ण वाटा असणार आहे. ओके, पाला मासा. आणि हा कुपा आहे, कुप्याचा कसा असणार आहे?
पाय हे तीनशेला दोन.
तीनशेला दोन असणार आहे.
ही सुरमई नऊशे रुपये किलो.
आणि सुरमई आहे नऊशे रुपये किलो.
हा,
ओके, कमी जास्त आहे ना की नऊशेच असणार आहे?
पन्नास कमी.
पन्नास कमी. ओके, आणि नंतर
हा चारशे रुपयाला वाट.
चारशे रुपये. हा छोटा हल हलवा ना, छोटा हलवा. आणि नंतर हा आहे बांगडा, तीनशे रुपये किलो असणार आहे.
बांगड्या तीनशे रुपये किलो.
ओके, आणि तो पण छोटा आहे हा
हा काटवेरी बांगडा एकशे वीस रुपये किलो.
काटेरी बांगडा, हा एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये.
आणि अजून काय आपल्याकडे हा एक नॉर्मल येलोवाला आहे ना तो बांगडा, तोच आहे सेम ना.
तो तो सेम आहे.
ओके, इकडं तुम्हाला जवला पाहायला भेटतोय, छोटा छोटा जवला आणि बोंबील वाटे पण लागलेले आहेत. तिकडं माकुल पण आहे आणि इकडं कांटेरा बोलतात, सांदेरीवाला मासा, तो पण आहे, पाहू शकता, त्याचा पण वाटा लागणार आहे. ते कसा असणार आहे वाटा बोंबलाचा?
हा दोनशेचा दादा.
हा दोनशेचा असणार आहे, तो शंभरचा, छोटे बोंबील आहेत. आणि माकुल कसा असणार आहे? त्यांचा आहे का? ओके. आणि जवला कसा असणार आहे?
जवला पन्नास वाटा, पूर्ण शंभर.
पूर्ण शंभरचा पन्नासचा वाटा असणार आहे. आणि ते मासे छोटे मासे
हे हे पूर्ण दोनशे.
पूर्ण दोनशेचे. ओके, पापलेट तुमचाच आहे ताई? मंडळी इकडे तुम्हाला तेलेबांगडे आहेत, प्लस इकडं मोठी अशी तांब पाहायला भेटते. इकडं रावस आहे, बघूया काय रेट असणार आहे.
कांद्याच्या वरती असतो.
तेल तीनशे रुपये किलो असणार आहे तेला बांगडा. तेला बांगडा तुम्हाला तीनशे रुपये किलो असणार आहे. आणि ताम कशी असणार आहे?
साडेसातशे रुपये.
साडेसातशे किलो असणार आहे. ही किती चार सहा किलो असेल ना? पाच ते सहा किलो, पाच किलो असणार आहे ताम, पाहू शकता तुम्ही. आणि इकडं रावस आहे. रावस कसा असणार आहे काका? हा नऊशे रुपये किलो असणार आहे. पा एकच राहिला आहे.
एकच आहे राहिलाय.
ओके. आणि पाहू शकता एवढीच मच्छी राहिली. इकडं तुम्हाला बांगडा मोस्टली तुम्हाला सुरमई आणि कुपा वगैरे भरपूर पाहायला मिळणार आहे इकडं. ही बघा, हा एक कुपा पाहू शकता तुम्ही. कुपा कसा असणार आहे?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो असणार आहे. आणि सुरमई कशी असणार आहे ते?
सातशे रुपये.
सातशे रुपये किलो असणार आहे. ओके. आणि आपले बांगडे कसे असणार आहे?
बांगडे अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलो. आणि तो मासा कसा असणार आहे?
सकला मासा पाचशे.
सकला मासा पाचशे रुपये किलो असणार आहे. ओके. हा पाहू शकता सकला मासा आहे, मोठा आहे डायरेक्ट. पाचशे रुपये पाच किलोचा आहे, पाच किलोचा असणार आहे आणि पाचशे रुपये किलो ना?
पाच किलोचा आहे.
ओके, पाचशे रुपये किलो असणार आहे, पाहू शकता. हा बघा एवढी मच्छी आहे.
मावरा ना आहे.
फ्रोझनचा मावरा नाही, बोटीतून.
आमचा ताजा बोटीतून इथून काढायचा, इथून
तुम्ही इथल्याच करंजाच्या? नाव काय ताई तुमचं?
कामिनी कोली.
कामिनी कोली. आणि तुम्ही तुमचं ताई? अपर्णा कोली. ओके ताई, thank you. हा इकडं तुम्हाला हलवा मासा मोठा पाहायला भेटणार आहे. हा बघा अडीच ते तीन किलो आरामात असणार आहे. आणि इकडं आहे बांगडा, बांगडा पण ताजा आहे. ताई हलवा मासा कसा असणार आहे किलो?
साडेसातशे रुपये, सातशे द्यायचे.
साडेसातशे किलो असणार आहे, सातशे रुपये किलो भेटणार आहे. किती किलोचा असेल तरी ताई हा?
तीन किलो शंभर ग्रॅम आहे.
तीन किलो शंभर ग्रॅम. ओके, हा तीन किलो शंभर ग्रॅम असणार आहे, साडेसातशेला असणार आहे, सातशेपर्यंत किलो तुम्हाला भेटणार आहे. आणि बांगडा कसा असणार आहे ताई?
बांगडा अडीचशे रुपये किलो आहे.
अडीचशे रुपये किलो असणार आहे. बांगडा अडीचशे रुपये किलो आहे, नॉर्मल रेट आहे सगळीकडे, पाहू शकता तुम्ही. आज मच्छी थोडी कमी आहे, सकाळी फुल मच्छी गेलेली आहे. इकडं पण तुम्हाला बांगडा आणि टुना मच्छी म्हणजे कुपा पाहायला मिळणार आहे. आणि इकडं भरपूर म्हणजे संध्याकाळचा क्राऊड तुम्हाला पाहायला भेटणार आहे. संडे संपत चालला आहे, त्याच्यामुळे संध्याकाळचा क्राऊड आहे. तर इकडं पाहू शकता चप्पल मासा आहे. हा बघा किती मोठा आहे बघा चप्पल मासा. आणि हा बघा चप्पल मासा आहे, अडीचशे रुपये किलो असणार आहे. फुल ऑन टप भरला आहे चप्पल माशामध्ये.
ते
म्हणजे पाहू शकता वाव आहेत, दोन वाव आहेत, मस्तपैकी मोठ्या वाव आहेत. एक किलो आरामात असणार आहे आणि तीनशे रुपये किलो तुम्हाला पाहायला भेटणार आहे. इकडं पाहू शकता तुम्ही मस्त असे माकुल आहेत, प्लस काटेरी आहे, सुरमई आहे आणि टोल पण आहे, भरपूर आहे मच्छी इकडं. टोल मासा आहे, तीन किलो आहे. आता किलो कसा असणार आहे जाणून घेऊया रेट. ताई कसा किलो असणार आहे?
तीनशे तीनशे.
तीनशे रुपये किलो असणार आहे. हा बघा तीन किलो आहे, तीनशे रुपये किलो असणार आहे टोल. हा छोटा टोल आहे, हा पाहू शकता दीड किलो होतोय आरामात. आणि इकडं सुरमई वगैरे आहे, सुरमईचा रेट जाणून घेऊया. आणि तिकडं काटेरी पण आहे. बघा सुरमई आहे, पाहू शकता सातशे रुपये किलो असणार आहे सुरमई. छोटे छोटे सुरमई आहे, म्हणजे तुम्हाला हजार रुपयात अख्खा पीस आरामात बसेल.
वजन करा ना. पूर्ण पाचशे ना.
हे बघा, सुरमई वजनला जाणार आहे आता. बघूया किती वजन होतोय सुरमईचा. हा बघा, एक किलो तीनशे ग्रॅम आहे, म्हणजे सहाशे रुपये किलो आहे. नऊशे रुपये मध्ये पूर्ण अख्खी भेटलेली आहे, पाहू शकता तुम्ही. सहाशे रुपये किलो आहे. आणि तसंच तिकडं काटेरी आहे. हा बघा, तोल काढलेला आहे काकांनी, अडीच किलो म्हणजे दोन किलो चारशे ग्रॅम आहे. मंडळी, इकडे नलमाकुल तुम्हाला पाहायला भेटतोय. हा बघा, मोठा आहे, आता एवढा आहे, काही काही छोटे आहेत. अडीचशे रुपये किलो असणार आहेत नलमाकुल. आणि हे बघा, सुरमई तुम्हाला सातशे रुपये किलो असणार आहे. इकडं अजून ताम आहे, बांगडा आहे, हलवा पण आहे आणि सुरमई आहे. जाणून घेऊया काय रेट असणार आहे. ताम कशी असणार आहे काका? ताम कशी असणार आहे? सहाशे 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 रुपये किलो ताम असणार आहे आणि ही आरामात तीन ते चार किलो होणार आहे. आणि सुरमई कशी असणार आहे? सातशे रुपये किलो. ओके, ही सुरमई सातशे रुपये किलो असणार आहे. आणि हलवा कसा असणार आहे? सहाशे रुपये किलो. आणि बांगडा दोनशे पन्नास. बांगडा तुम्हाला अडीचशे असणार आहे. सगळीकडे तुम्हाला सेम रेट असणार आहे. पाहू शकता इकडं बोटी लागलेल्या आहेत, सगळ्या जाऊन आलेल्या आहेत. आणि इकडं तुम्हाला पाहायला भेटतं आईस क्रशर. हे बघा, अशी मशीन लावायला लागते बोटीमध्ये आईस क्रश करायचं असेल तर. हे बघा, एवढा मोठा डायरेक्ट आईसची ट्रक येते, त्याच्यामधून एक एक टाकला जातो आईस. हा बघा, आणि तिकडं बोटीमध्ये टाकला जातोय बर्फ, त्याचा बारीक बर्फ होतोय. हा बघा, पाहू शकता क्रश झालेला आहे. हा बघा, लाद्या कसल्या आहेत बघा, मोठ्या मोठ्या लाद्या आहेत. तर बघा, बर्फ भरलेला आहे तिकडं. इकडं तुम्हाला फुल ऑन मोठी मच्छी आहे. हे बघा कसला आहे बघा, तामी पण मोठे आहेत, पाच पाच किलोच्या तामी आहेत सगळ्या. फले पण आहे इकडं. आणि इकडं हा मासा आहे, हा बघा, पाहू शकता तुम्ही, मोठा मासा आहे आपण. हे बघा कसला मोठा मासा आहे बघा. दादूस कसला आहे मासा? कसला मासा आहे हा? रावसी आहे. हा बघा, रावसच आहे आणि भला मोठा रावस असणार आहे. हा बघा, म्हणजे तीन चार किलो आरामात होणार आहे रावस. जाडा रावस बोलतात का? दाडा, दाडा रावस बोलतात. पाहू शकता रावसाचाच प्रकार आहे पण दाडा रावस. हा बघा, पाहू शकता साडेसातशे किलो आहे. मासा पण तेवढाच मोठा आहे आणि खायला पण भारी असणार आहे. वड तुम्हाला पाहायला भेटेल, जिथं वड आहेत.
ये. आणि इकडं आहे पिलसा, म्हणजे बोईट मासा आहे, पाहू शकता तुम्ही मंडळी. पाहू शकता हा तीनशेला पीस असणार आहे आणि हा एक पीस पाचशेला असणार आहे. आणि वडा, वडा कसा असणार आहे दादूस? शंभर दोनशेला. ओके, वडा तुम्हाला शंभर दोनशेपर्यंत भेटून जाईल, जसा पाहिजे तसा. बाबा साईज बघा, बोयटाची साईज बघा, बोयटाची साईज तुम्हाला समजते, हाताच्या वरती आहे. हा पाचशे रुपयाला असणार आहे मोठा बोईट आणि तिकडं छोटा बोईट आहे तो तुम्हाला तीनशेला असणार आहे. आणि इकडं बोंबील बघा, बोंबील कसलं मोठं आहे. हा बघा बोंबील आहे, बोंबील मोठाच असणार आहे, तीनशेला वाटा असणार आहे. हा बघा इकडं लिलाव लागलाय, टायगर प्रॉन आहे, मोठी प्रॉन असणार आहे, पाहू शकता मच्छी मोठी आहे. आणि इकडं पण पाहू शकता तुम्ही मोठीच आहे.
मंडळी, इथे कोलंबी आणि टायगर प्रॉन्स म्हणजे सोट बघता तुम्ही, याचा लिलाव चालू आहे इथे. बघूया कसा लावला
हा एक वाटा तुम्हाला अडीच हजाराला असणार आहे. टायगर प्रॉन पण पाहू शकता, हाता एवढी असणार आहे, मोठी आहे. आणि तिकडचा छोटा वाटा आहे, पण त्याच्यात पण मोठेच आहेत टायगर प्रॉन. तो मंडळी हा तुम्हाला साडेतीन हजाराला असणार आहे, पाहू शकता. आणि हा आहे अडीच हजाराला. हा कितीला काही दिला? अडीच हजार. हा बघा हा लिलाव झालेला आहे इथं, म्हणजे असाच डायरेक्ट बोली बोलायची आपली. मंडळी सातशे रुपये वाटा असणार आहे आणि दुसरा एक वाटा लगेच लागलेला आहे. एक वाटा लिलावात गेल्यानंतर दुसरा वाटा लगेच स्टार्ट होतो. हा बघा हा वाटा लागलेला आहे, तिकडं पण वाटे लागले आहेत. इकडं पापलेट पण आहे, सहा सात पापलेट आहेत, बाराशे वाटा सांगितला आहे, लिलाव लागलेला आहे. इकडं लाल कोलंबी आहे आणि तिकडं बोंबील आहे. हे बघा वाटे चालूच आहेत. इकडं कोलंबी पण आहे, मोठी मोठी कोलंबी. मंडळी इकडं सुरमई कटिंग चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
बघा, काम तोडलेले, डोका अलग केलेलं आहे तिचा. आता मस्त पीस केले जातील इथे, क्लीन केलेले आहे बघा. कामचे आहे ना, एक एक पीस केले जातील बघा.
आता सुरमईचे मस्त असे पीस तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. हे बघा कटिंग बघा, प्रॉपर तुम्हाला कटिंग पाहायला भेटणार आहे यांच्याकडून. हे बघा मस्त अशी फ्रायला झालेली आहे, धार पण तेवढीच आहे सुरीला, पाहू शकता तुम्ही. आणि नंतर डोका तोडण्यात येईल. इकडं मोठी तांब तुम्हाला पाहायला भेटते. हे बघा पाच किलो, पाच ते सहा किलो आरामात असेल. कटिंग चालू आहे तांबची, पहिला खवलं काढण्यात येणार आहेत तांबची. दादा तुम्ही घेतली? हां, कशी दिली?
सातशे सहाशे
हां, सहाशे रुपये किलो. किती? पाच किलो आली का?
चार किलो.
चार किलो आली. चार किलोची तांब असणार आहे. तांबचे आता खवलं काढण्यात येणार आहे आणि नंतर डोसूक त्याचा सेपरेट केला जाईल.
हा बघा, इकडं बोंबील पण साफ केले जातात. सो बोंबील साफ करायचे असतील तर त्याची पण कॉस्ट असणार आहे. आता कटिंग, मेन कटिंग चालू आली. हे बघा, कटिंग झालेली आहे सुरुवात आणि तोंड कट केलेलं आहे.
क्लीन केलेली आहे.
हे बघा, तोंड कट केलेलं आहे.
अलग केलेलं आहे तिथे, कट केलेलं आहे.
कशी खायाची पुरव तांब, कशी खायाची तांब, तिला हा
मी कशी खावायची काट्याचा गड.
<laughs> काट्यात
साफ करायला लागते, तिला साफ करायला लागते, कशी खायाची तांब. मी बुवा या.
इकडं तांब कटिंग झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तोंड साईडला केला आहे. हे बघा, ताई कटिंग करते तांब.
आधी बघा आमच्या मच्छी. काय बोलू, मी कोले आहे ना. हा काय करू बाबा, बाबा उरा मोठा मावरा
आंबट टाकतो मग
नाही नाही, आम्ही मिरची, कोथमीर, लसूण हे टेचून टाकून आणि त्याच्यात हळद आणि मसाला टाकून मग जरासा उकाला आला ना, उकाला आला ना तर लगे मावरीच्या तुकड्या टाकून गौरव भारी लागते बाबा.
हा हा मसाला आगरीच पाहिजे हं पण.
बाबा काय सांगू तुम्हाला, काय सांगू. जय जय राम कृष्ण हरी.
मंडळी इकडं पाहू शकता, तया टोल आहे ना,
Nine eight nine nine eight nine two seven three five
toll कापायला घेतलाय ताईंनी. हा बघा, cutting झालेली आहे.
Eight one nine.
eight
आणि उली मी बोलवलं
हे बघा, क्लीन कटिंग आहे, पाहू शकता तुम्ही. आणि सर्व इकडं कटिंग, तिकडे चप्पल मासा केलेला आहे कट. हा बघा, चप्पल मासा केलाय ताईंनी कट, पाहू शकता तुम्ही. हा बघा, डायरेक्ट तोंड त्याचा साईडला गेला आणि पूर्ण आता एक एक खंडकी बोलतात, बोटी बोललं जातं, ती सेपरेट केली जाणार आहे.
दोन चार
ही बघा.
nine eight nine
nine eight nine two seven.
two seven three five eight one nine.
आणि मंडळी ही बघा, तांब तोडलेली आहे, सेपरेट केलेली आहे पूर्ण, पाहू शकता तुम्ही. बोट्या खंडक्या जे काय बोलायचं आहे तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. आणि हे आताही तोडतात, ऑलमोस्ट झालेले आहे. आता पो तोंडा साईडचा भाग कापायला घेणार आहेत. हा बघा, हा पोट घेतलाय, पोटा साईडचा भाग आहे.
तरी नेली मी
मंडळी, इकडे सुरमई कट झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, कटिंग केलेली आहे पूर्ण सुरमई.
विठ्ठलाच्या कानामध्ये मासा ते आमचा कोल्यांचं. आणि पंढरपूरमध्ये पन्नास टक्के लोक कोल्यात कोल्यात माहिती आहे ना तुम्हाला? म्हणून आमच्या या महिला मंडळ, आमच्या भगिनी आवरा मावरा कापतात, यांना यश लागो ही धन्यवाद.
दादूस, नाव काय तुझं?
उमेश कोळी.
कुठला दादूस?
उलवा.
उलवा, ओके. मग अजून काय घेतलास का तामच घेतलीस?
नाही, तान भरपूर मावरा घेतलाय, आता काय करू, बस झालं.
हे बघा, पोटा साईडचे दोन्ही पण शेडे काढले जातात आणि शेपटी काढली जाते आणि डायरेक्ट डोचूक डायरेक्टली अलग केला जातो. हा बघा, बोंबील झाला साफ आणि वरचा काटा काढला जातोय. हा बघा, डोचूक डायरेक्ट हाताने पण पोटा साईडने जरी काढलात ना तर पूर्ण डोचूक तुम्हाला बाहेर पडेल. राहील फक्त वरचा काटा आणि खाली दोन काटे टाईप असतात छोटे छोटे आणि शेपटी असणार आहे. आणि हे बघ,
आता यावर बोंबील कापते ही मावशी, ही काकी बघ, मावशीची काकी बघ का मावशी काकी दे बघ कशी पाजवलेली आहे.
हा
यावरी कष्ट काटे मी बॉम्बला ना आवरी काठी भारी नाही लाग, पण बोंबील पण बघतात.
जाम पाजवली ना दादूस,
बोंबील एकदम फ्रेश आहेत, फ्रेश आहेत. मावशीने काही कारलंय का बघते का? हा, व्यवस्थित व्यवस्थित साफ केलं.
एकदम बेस्ट वन ना.
एक नंबर, एक नंबर.
साफ भारी केलाय ना.
हा, एक नंबर साफ केलं. आणि त्याला ना म- मच्छी ज्याने बोंबील घेतलं आणि मच्छी चिरा केली ना, मसाला हळद लावली आणि जरा राड्या नाकायचं हे केलं ना, ताप दिला ना, ते एक नंबर होईल.
हा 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 एक नंबर.
यो बोंबेल हे बघ, यो बोंबेल हे बघ, कसं हलते बघ, हलते बघ, हलते बघ. हा.
इकडं रावस आणलाय कटिंगला, पाहू शकता तुम्ही. हा बघा, काटा वगैरे सर्व काढला जाईल, नंतर तोंड सेपरेट केला जाणार आहे. हा बघा, मस्त असा खवलं काढली रावसाची पहिली आणि नंतर मुंडी सेपरेट केली जाणार आहे. हा बघा,
एक विराई माझी डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एक विराई तुझी डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. कोल्याचा जिल्हा धंदा आहे जीवा उदारी, गोल कोल्याचा धंदा जीवा उदारी. पाठीशी आई माझी एक विराई ग, पाठीशी उभे आहे एक विराई. धनी माझी गेलाय बारांडोलीला, अवचित सुटलाय बादल वारा. धनी माझा गेलाय बारांडोलीला, अवचित सुटलाय बादल वारा. एक विराई माझी डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
धन्यवाद.
बघा, रावसाचे पीस केलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. मस्त अशी कटिंग केली, क्लीन कटिंग आहे. हे बघा, आईंनी कटिंग केली, डोचूक साईडला काढला आणि पहिल्या बोट्या केलेल्या आहेत, तुकड्या पडलेल्या आहेत. ह्या बघा रावसाच्या.
Ag Pori Tu Sapnat Yena, आपल्या जुन्या जाग्यावर भेटला. Ag Pori Tu Sapnat Yena, आपल्या जुन्या जाग्यावर भेटला. मी बोटींची आलू काल तवा राती भेटली नाही, आलू या ते रातीला तवा मला भेटली नाही.
यो जरांगेच्या आला पाहिजे होता जरासा तुला.
अगा दुपारच्या नदीवर येला, आपल्या उमराच्या झाडाखाली भेटला. आपण दुपारच्या नदीवर येला, आपल्या उमराच्या झाडाखाली भेटला. मला मला तुझी तट लागली ता मला वड लागली, आलू या ते रातीला ता मला भेटली त्याला.
ताई कट करतात सुरमई. हे बघा, पहिले स्लायसेस मारलेले आहेत, नंतर डायरेक्टली खंडके आणि बोट्या. खोपटा. हा बघा, एक एक पीस साईडला गेलेला आहे. मस्त अशी तुकडी पडलेली आहे सुरमईची. बघा, पाहू शकता तुम्ही, तुकडी बोट्या. बघा, इकडं पण सेम आहे, कटिंगच चालू आहे. हे बघा. ते तुमचं नाव? ओके, तुम्ही करंजाचेच ना? ओके. ताई आहेत, मस्त अशी कटिंग केली, पाहू शकता तुम्ही. पीसेस मस्त पडलेत, कातीलाच तेवढी धार आहे. हे बघा. Thank you ताई. हां.
मला अभिमान आहे आणि ते भरपूर कष्ट करतात, त्यांना यश आणि धन लाभो ही माझी ईश्वर आणि गणपती. काल आमचं विसर्जन झालेलं आहे, त्यांना ईश्वर चरणी प्रार्थना.